इकडे घेऊन ये. चला भ्या.
हम्म.
पप्पी घे.
हो हो म्हण भैया, हो हो म्हणा.
त्याला बसव माग.
मानाला कुठे पेंगाळाला विचारायला.
<laughs>
हे हात अडकले. अरे पाय कुठे टाकलायस रांड्याच्या?
हे थांब थांब थांब, हे देव्या पप्पी घे तिच्या,
पप्पी घे तुझी, पप्पी घे.
ए तिथं बसव की.
पप्पी घे पप्पी घे.
ए नाना, तिथं मागं बसव की.
ए लवड्या बसव की.
बसवा नाही, बसवा
शिंगल
बसवा बिसवा ना
नसतो.
शिंग लागते.
शिंगानं हे करेल.
व्यसन सोड रे, व्यसन सोड रांड्याच्या.
पाय काढ. ते कंड्याला कुठं काय कासरा काय मारते ते दगडात पडल खाली.
पप्पी घे तिची.
घेतला की.
घेतला व्हिडिओ केला काय? पप्पी घे तिची, पप्पी घे.
ते झालं.
केस खातील रांड्याच्या.
लई.
असं गावच खाऊ, काय होत नाही त्याला.
पाय कुठे ठेवायलायस रे?
ए स्नेल मोवाय ते नाण्या का बस उगाच मारतय ते.
हा.
ए मारते रे.
पडके
मारतय नाण्या.
कोण खराब झालं?
आम्हाला मारल्यावर मग काय?
एकाची पाळी म्हण की.
हेलिकॉप्टर मध्ये हे माझं बी नाही,
हो ते सोडायचं.
हो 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 हो.
माझं काही नाही.
हेलिकॉप्टर मध्ये हे माझं बी नाही. सोड या खाली त्याला.
ए नको बस.
हे नको खाली पाय बी देईल पायावर.
नुसतं कसं त्याला मध
नीट धर की त्याला
हा.
लागला मारायला तरी बी ऐकू ना बाबा.
नीट.
हो कर,
हो म्हणा.
धर धर त्याला, धर
धर धर त्याला.
तिकीटच्या पवाला.
ए नाण्या नीट धर त्याला.
धर त्याला.
वैला.
सोड सोड काय करत नाही सोड.
ठीक आहे पुढं व्यसन करतो.
असं कर,
ए असं कर, असं असं इकडे बघ, असं कर, असं.
असं कर, असं कर. इकडे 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 असं कर.
एकची मानकरी मन.
हा असं रे, उनकी दोन बोट,
दोन दोन दोन.
घेरणकीचा राजा.
दोन एक बोट आहे. हा मा
हा
इकडे बघतो पहिला, मग असं कर. सोड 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 त्याला, सोड.
सोड.
Public public.
ए ए जा, हे बघ हे बघ हे बघ, सोड
तुझ्या बाण गाठ सोडत असेल.
त्याला. कचरा दे रे हातात, सोड.
सोड नको, सोड नको नाण्या.
ए
ए तिथनं निघ, तिथनं कशाला सोडायलायस रे?
ए
मालकाला आवरत नाही ते गप्प. तिकडे घेऊन जायचं, कुठे जायचं?
तिकडे घेऊन जायचं त्याला.
कंड्यावर आहे ना यशने त्याला.
कुठे घेऊन जायचं त्याला? कुठे घेऊन जायचं? पळवायला, पळवायला घेऊन जायचं.
काय म्हणलं गाडीला?
त्याला धर की कचरा धर त्याचा, कचरा
गाडी जो आठवट्या नाही.
जा जा जा, ते सोडायला बस, जा.
कचरा धर त्याचा.
कासरा धर त्याचा, मारतोय तुला.
तू बी कुठनं सोडायला?
मारलं गेलं केलं ह्याला इकायचंच नेऊन रात्रीत.
रात्री ते मालकाला ऐकायचं.
सोड. एक गाठ आहे बघ सिंगल.
मारतय काय त्याच्या आईचा पदरा मारतय व्हय.
नाण्या आता लेवल लावून आलाय, पदर मारते काय?
त्याचं काय संबंध आहे रे? काय रांडाच्या रोज आम्ही त्यातच आहे की.
घाल त्याला, घाल म्हण त्याला, म्हण त्याला जरा.
लवकर बोलव त्याला लव्याला.
ते अक्षय काय करायला होती?
दगड घेऊन
ते होती अक्षय काय करायला तिकडं?
अक्षय बघते काय करलाय, बोलव त्याला.
हो तिकडं, होती काय करायला?
दगड फोडत बसला होतो.
लवे लव्या
रांडाच्या, ए रांडाच्या,
<laughs>
घाल की त्याच्यात घाल की.
लव्या रांडाच्या, लव्या रांडाच्या गपच म्हणून.
गाडीच नाही.
ए लव्या रांडाच्या गपच म्हणून. हे बघ
जा तिथे पण सोडून ये जा रे.
रांडेच्या घालील.
नेलं.
इकडे घे रांडाच्या इकडे घे.
चल हे हे कर, चल तिकडं, चल पुढे, चल चल पुढं,
पुढे चाल तू, चाल येतंय,
तो पुढे चल येते.
चल पुढे येते.
कासरा नीट धर, कासरा नीट धर.
पुढे चाल येतंय तू,
<laughs> चल पुढे चल, चल पुढं.
काय जर झालं सोडायचा दोरी.
काय जर झालं की सोडायचं. जा पुढे, इकडे या, इकडं पुढे या, इकडे माझ्याकडे ये पुढं.
इकडे पुढे चाल.
काय के कर कर. आलं रे.
ये नाही चल. ए मारायचं नाही, चल पुढं.
पुढं वा, पुढं
ये इकडे ये.
पड पुढं, पड पुढं, पुढं पड, पुढं पड रांडाच्या.
कुठं बांधूया? बांधायचं कुठं? कुठं बांधायचं?
घराकडे न्यायचं ना, घराकडे न्यायचं ना.
काय घराकडे नेणार आहेस? हा
तिकडे काय करायचं का नाही?
तिकडं चला, ये इकडे, इकडे इकडे, तिकडे जायचं ना, इकडे
ए इकडे इकडे ये. फिर.
गाडी फिरव.
ये इकडे.
चला.
वड त्याला, वड.
काय म्हणला?
नाही घेऊन.
हा. डॉक्टरला डॉक्टर म्हणते, डॉक्टर गेला की.
डॉक्टर म्हणला की डॉक्टर गेला. ए हेलिकॉप्टर बांधून जा.
ए मारू रे.
हे निघला बांधा.
चाल रे.
बाजू मगाशी ठीक जाऊन
ए मला घाल दे बघा.
एकदम जायचं फास करून.
मारतोय यो, मारतोय.
मारते उठ. वड वड हेलिकॉप्टर उठ.
वाढ ए उठ रे हेलिकॉप्टर वाढ वाढ ते मारे वाढ
वड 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 वड.
वाढ
तू बारकायला एवढं त्याला.
चल चल मार.
वाढ.
हे गप मारे हा घुसेल गप बस.
चल
नाही नाही जात नाही.
चल हा, चल रे चल.
चल रे पुढे जा, जा पुढे जा, जा पळत जा.
बंडे बंडे.